जरांगे यांच्या आंदोलनाला धनदांडग्यांचं पाठबळ असल्याशिवाय त्यांचं आंदोलन मोठं झालेलं नाही, शेंडगे. ओबीसींचं आरक्षण हिसकावून घेतलं तर आम्ही प्रति आवाहन देऊ, शेंडगे. सत्तेच्या माध्यमातून ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण दिलं तर सत्ता उलटवून टाकून पुन्हा सत्ता प्रस्थापित करण्याची ताकद भटक्या विमुक्त आणि ओबीसी. विधानसभा निवडणुकीसाठी ओबीसींची तयारी सुरू. 288 जागांवर ओबीसी उमेदवार उभे करणार, पत्रकार परिषदेत शेंडगे यांची घोषणा. असं मतदान करा की यांच्या 5 पिढ्या निवडणुकीत उभ्या नाही राहिला पाहिजेत, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या एका कार्यक्रमात मराठा समाजाला केलं होतं. जरांगे पाटलांच्या या आवाहनानुसार प्रकाश शेंडगे यांनी आज दिनांक 11 मे रोजी दुपारी 12 वाजे दरम्यान जालन्यात टीका केली आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला धनदांडग्यांचं पाठबळ असल्याशिवाय त्यांचं आंदोलन मोठं झालेलं नाही, अशी टीका शेंडगे यांनी केली आहे. ओबीसींचं आरक्षण हिसकावून घेतलं तर आम्ही प्रति आवाहन देऊ, असं आवाहन देखील शेंडगे यांनी जरांगे यांच्यासह राज्य सरकारला दिलं. सत्तेच्या माध्यमातून ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण दिलं तर सत्ता उलटवून टाकू, पुन्हा सत्ता प्रस्थापित करण्याची ताकद भटक्या विमुक्त आणि ओबीसीत असल्याचं देखील शेंडगे म्हणाले. विधानसभा निवडणुकीसाठी ओबीसींची तयारी असून 288 जागांवर ओबीसी उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा देखील शेंडगे यांनी केली आहे.
पाटील म्हणाले की आपल्या मतदान पेटी असा मतदान करा की 7 पीठ उभं राहिली प्रस्थापित खासदार, तसं का भाजपला टोला लगावलेला आहे, मतदान करू नका भाजपला, असं सर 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 म्हणले ते.
ते पहा, जरांगेंचा विषय जो आहे तो गरीब मराठ्यांचा लढा आहे असं आम्ही समजू शकतो. आता त्या ठिकाणी आपण बघितलं की 10-10 लाख गाड्या, 10-10 लाख गाड्या, 200-200 JCB, हा सगळा विषय जो आहे हे सगळं घेऊन त्यांचे अनेक मोठे मोठे आंदोलनं, 50 लाख लोक, 1 कोटी लोक, 2 कोटी लोक, इतकी हा सगळा धनदांडग्यांचा हा पाठिंबा असल्याशिवाय हे होणार नाही आहे. आणि म्हणून हा गरीब मराठ्यांचा लढा जो आहे तो आता कितपत यशस्वी होईल मला माहीत नाही आहे. कारण जे काही जरांगेंची मागणी जी आहे, बघा, मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे. आम्ही स्पष्ट या आजच्या पत्रकार आम्ही करतो की मूळ सकल मराठा जो 58 मोर्चे जे त्याचे मोर्चे निघाले त्यांची जी मागणी जी आहे की आम्हाला कुणाचंही आरक्षण हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला 50%च्या वरचं वेगळा प्रवर्ग आम्हाला आरक्षण हवं आहे, जे SEBCचं आरक्षण आहे त्याला आम्ही पाठिंबा दिला. तो पाठिंबा आमचा कालही होता, आज उद्या पण आहे. जे 10% आरक्षण सरकारने दिलेलं आहे त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण जरांगे जे म्हणतात की आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण आम्हाला पाहिजे, ओबीसीतलंच घेतल्याशिवाय जर राहणार नाही, ओबीसीतलं जर नाही दिलं तर सरकारला सुट्टी नाही, किंवा ओबीसीतलं नाही दिलं तर आम्ही ह्याला पाडू, आम्ही त्याला पाडू, आम्ही त्याला बघू, ह्याला बघू, हे जे चाललं आहे. आमचा विषय क्लिअर आहे की आमची विनंती सगळ्या समाजाला आहे की हा गरीब समाज 375 जमाती आहेत, या गरीब जमातीचं आरक्षण आपण धनदांडगे म्हणजे आपण ह्याच्यावरती दंडुकेशाहीवरती किंवा प्रस्थापित तुम्ही सत्ता तुमच्या हातात असल्यामुळं ते आपण हिसकावून घेऊ नये. आणि जर तो हिसकावून घेण्याचा प्रयत्न झाला तर ओबीसी त्याला प्रति आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही. शेवटी ओबीसीच्या ह्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते आम्हाला वाचवायला लागेल. त्यासाठी कुठलीही बलिदान जे आहे, कुठलंही बलिदान जे आहे ते आम्हाला द्यावं लागलं तर काही हरकत नाही. या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड भटक्या मुक्ताचे नेते आहेत, आगरी कोळी समाजाचे या ठिकाणी सगळे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे समाज नेते जे आहेत, आम्ही एक दिला तर हा ओबीसीचं आरक्षणात जे आहे ते संरक्षण जे आहे ते आम्ही सुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. समजा सत्तेच्या माध्यमातून त्यांनी घेतलंच आरक्षण, पण ही सत्ता उलथवून टाकून पुन्हा ते आरक्षण प्रस्थापित करण्याची ताकद जी आहे ती या ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्यामध्ये आहे.